नमस्कार मित्रांनो, आज एक ऑगस्ट. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पाऊस बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज एक ऑगस्ट. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर कायम राहणार आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, दररोजप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सकाळपासूनच पावसाचा जोर असणारा भाग रत्नागिरी, राजापूर वगैरे हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये सकाळपासूनच हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. कुंकवेश्वर, फोंडा, एकदम कडेचा मालवण, सावंतवाडी वगैरे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. हा जो मधला परिसर आहे, साखरपा, कोडोली, इकडे ज्योतिबा हिल वगैरे, पोरला या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मलकापूर, इकडं कोकारूड या परिसरामध्ये सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगलीचा कोकणालगतच्या भागामध्ये आजही सकाळपासून पाऊस बघायला मिळेल. इतरत्र पूर्व परिसरामध्ये हलक्या रिमझिम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. झाकाळलेलं पूर्णपणे ढगाळ वातावरण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा मुख्यत्वे करून पूर्व परिसरामध्ये जवळ संपूर्णच परिसरामध्ये झाकाळलेलं वातावरण राहील. तर या परिसरामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण अधूनमधून आपल्याला हलक्या मध्यम सरी काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतात. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आजही सकाळपासूनच पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरींची अधूनमधून शक्यता आहे. पूर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला सकाळपासूनच बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, सकाळपासूनच पावसाचे वातावरण तसेच हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बघायला मिळेल. हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. अमरावती भागामध्ये अमरावती आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. त्याचबरोबर यवतमाळ आणि आसपासच्या भागामध्ये देखील सकाळपासूनच हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात जरी पावसाचा प्रभाव सकाळी कमी असला तरी पण दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात अधूनमधून बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळू शकते. ऊन सावल्यांचा खेळ आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. हलक्या सरींची अधूनमधून शक्यता आहे फक्त काही भागांमध्ये.
दुपारनंतर पुन्हा काही परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पूर्व परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पूर्व भागामध्ये देखील हलक्या मध्यम सरी अधूनमधून काही काही ठिकाणी बघायला मिळतील. मराठवाड्यात देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता. अमरावती विभागामध्ये देखील सेम अंदाज असणार आहे. हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोर कमी असेल पावसाचा आज. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार अधूनमधून हलक्या मध्यम सरी आपल्याला या परिसरामध्ये देखील बघायला मिळतील. नाशिकच्या उत्तर परिसरातील पश्चिम पट्टा, अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हे जे वातावरण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या परिसरावर बनलं होतं हेच वातावरण पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे मराठवाड्यातील पूर्व भागातील जिल्हे नांदेड तसेच लातूर, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. कोकण विभागामध्ये दिवसभर पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.